निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सुरू असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर र- रस्त्याच्या मधोमध अशा पद्धतीचा स्टेज टाकण्यात आला की ज्यामुळे वाहतुकीला प्रचंड बाधा होते. यापूर्वी कधीही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा पद्धतीने कुठल्याही राजकीय पक्षाला अशा पद्धतीचा स्टेज उभारण्याचे, ज्यातून लोकांना त्रास होईल किंवा सार्वजनिक ठिकाणी अ, अशा पद्धतीचे अ, स्टेज उभारून लोकांना थांबवण्याचा, अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो कुणीही केलेला नाही किंवा करू दिला गेला नाही. मात्र भाजपसाठी हे सगळे नियम धाब्यावर बसून तिथे परवानगी देण्यात आली की नाही हे अद्याप स्पष्ट नाही. मात्र परवानगी असेल तर ती नुसती सभेची असू शकते आणि इतर कुणालाही अशा पद्धतीने स्टेज उभारला दिला जात नाही. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सी विजिलवरती एक तक्रार दाखल केली की ज्यांनी कुणी हा स्टेज टाकला असेल, विशेषतः जर सत्ताधारी भाजपने टाकला असेल तर त्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे. ती होणार नसेल तर मग वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पहिली प्रचारसभा आहे ती थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनात घेऊ आणि त्यासाठी कुणाचीही परवानगी घेतली जाणार नाही.